कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार Walmik Karad आणि Sudharshan Dhule ज्या जिल्हा कारागृहामध्ये आहेत त्याच जिल्हा कारागृहामध्ये सकाळी एक शाब्दिक चकमक झाली आणि दोन टोळ्यामध्ये शाब्दिक चकमक झालेली आहे. आणि जी घटना जी आहे ती याच जिल्हा कारागृहामधली आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीनं हे ते जिल्हा कारागृह आहे आणि या जिल्हा कारागृहामध्ये हत्या प्रकरणातील आरोपी, त्याचबरोबर परळीतील सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी, हे दोनही आरोपी या जिल्हा कारागृहामध्ये आहेत. ज्या मकोका अंतर्गत कारवाईमध्ये हे संपूर्ण आरोपी आहेत, हेच ते बीडचं जिल्हा कारागृह आहे. आणि याच जिल्हा कारागृहामध्ये सकाळच्या दरम्यान दोन गटामध्ये शाब्दिक चकमक झाली. या चकमकीमधनं आरोपी Walmik Karad आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. ही माहिती समोर आलेली आहे. मात्र संपूर्ण प्रकरणामध्ये हे ते जिल्हा कारागृह आहे आणि या जिल्हा कारागृहामध्ये सकाळच्या सुमारास वाद घडल्याचे देखील समोर आलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेला Walmik Karad आणि Sudharshan Dhule आणि त्याचबरोबर परळीमधील सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी Mahadev Gite यांच्यामध्ये वाद घडला आणि वाद जे रूपांतर आहे ते हाणामारीमध्ये झालं. आणि याच्यामध्ये बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी महादेव गित्तेकडनं Sudharshan Dhule आणि त्याचबरोबर वाल्मिक कराडला मारहाण झाल्याची माहिती सूत्रांकडनं मिळालेली आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये आणखी काय समोर येते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र संपूर्ण गंभीर प्रकार जे आहे ते बीड जिल्हा कारागृहामध्ये घडलेला आहे. नक्कीच हा संपूर्ण प्रकार घडत असताना तिथली यंत्रणा कुठं होती हे देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणावरती आता पुढे काय कारवाई होती हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.